बदलापुर घटनेप्रकरणी विरोधकांनी आता आक्रमक भूमिका केलेली आहे आणि 24 तारखेला बंदचं आवाहन केलेलं आहे. या आव्हानाबद्दल आपण काय म्हणतात आणि या बंदला उठून पाडण्यासाठी आपण काय करणार?
नमस्कार, मी Pragati Patil, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा Nagpur. लाडकी बहीण योजना जेव्हापासून महाराष्ट्रात सुरू झाली तेव्हा महाराष्ट्रात एक महिलांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. महिला एकदम खुश होत्या, कारण राखी पौर्णिमेच्या अगोदर देवाभाऊंनी त्यांना ती ओवाळणी दिली होती आणि ती ओवाळणी त्याची त्याच्यामध्ये सातत्य राहणार आहे. प्रत्येक महिन्याला त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येणार आहे, त्यामुळे महिला अतिशय खुश आहेत. पण जी बदलापूरमध्ये जी घटना झाली त्याची तर आम्ही निंदनीयच आहे, ती घटना दुर्दैवी आहे, अशी कोणावरही प्रसंग येऊ नये, कारण आमच्या सगळ्यांना मुली आहेत, त्यामुळे हा प्रसंग होता कामा नये, असं दुर्दैवच आहे हे, त्याचा आम्ही निषेध करतो. पण महाविकास आघाडी लाडकी बहीण योजना आणि बदलापूरचं कुठेतरी एकत्रीकरण करून राजकारण करताना आपल्याला दिसतंय, हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण महाविकास आघाडी करतंय. कारण बदलापूरमध्ये प्रत्येक आरोपीला शिक्षा होणार आहे, 2 तासात आरोपीला पकडण्यात आलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुणीही सुटणार नाही. शाळेचे जे कुणी तिथले लोक जे कुणी संस्थेचे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, तिथे सगळ्यांवर कारवाई होणार हे आदेश आपल्याला माननीय गृहमंत्र्यांनी दिलेले असतानाही यांना कुठेतरी आपली पोळी शेकायची आहे. राजकारणात ते पाहतायत की महाराष्ट्र आज कुठे ना कुठे महायुतीच्या मागे खंबीरपणे तिथल्या महिला उभ्या झालेल्या आहेत, याचं कुठेतरी राजकारण करण्यासाठी आपण पाहिलं तिथल्या आंदोलनामध्ये तिथल्या पालकांना, शाळेचे जे मुलं आहेत तिथल्या पालकांना तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी प्रत्येक घटना सांगितली, कुठे कुठे कोणावर कारवाई झाली ते पण सांगितलं. ते ऐकून तिथले पालक परत गेले असताना तिथे राजकीय कार्यकर्ते आले, ते पण हातात बॅनर घेऊन आले की लाडकी बहीण योजना बंद करा. आता मला आपण एक आपल्या माध्यमातून मी त्यांना एक विचारू इच्छिते की याचा आणि याचा संबंध काय आहे? तुम्ही ज्या महिला सक्षम होत आहे त्यांनाही तुम्ही थांबवणार आहे का? तर हे राजकारण तुम्ही बंद करा, कारण तिथे बॅनर झळकलं की ही लाडकी बहीण योजना बंद करा, म्हणजे दोन्हीची सांगड घालण्याचं काम ही महाविकास आघाडी करते आणि बंद करण्याचं आव्हानही हे महाविकास आघाडी करते. हे आम्ही कदापि होऊ देणार नाही, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्येही महिलांवर अत्याचार झाले, तेव्हा भारतीय जनता पार्टीने असं कुठलंही आव्हान केलं नाही की महाराष्ट्र बंद झाला पाहिजे. उलट जे ते ज्यांच्यावर अत्याचार झाले होते त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी उभी राहिली. पण असं घाणेरडं राजकारण भारतीय जनता पार्टीने केलं नाही जे आज महाविकास आघाडी करते आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं असं शरद पवार साहेब सारखे मोठे नेते असे वक्तव्य करतायत की महाराष्ट्र आज मणिपूर होताना दिसतंय. म्हणजे तुम्हीच सगळे हे महाविकास आघाडीच घडवताय आणि वरतून तेच वक्तव्य करताय. मला वाटतं त्यांची हीच नीती आहे, कारण त्यांनी मराठवाड्यात पण मराठा आरक्षणासाठी मराठवाडा अगदी अशांत करून सोडलेला आहे. तर असं महाराष्ट्रामध्ये अशांत करण्याचं काम महाविकास आघाडी आज करते आणि ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. आम्ही बदलापूरच्या घटनेचा म्हणजे निषेध करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. प्रत्येक शाळेमध्ये जी SOP आज देवेंद्रजी फडणवीसांनी चालू केली त्याच्यासाठी आम्ही शहरामध्ये पण ज्या ज्या शाळांमध्ये आम्ही प्रत्येक शाळेत व्हिजिट देऊ आणि तिथे कॅमेरे लागले आहेत का, तिथले सिक्युरिटी गार्ड व्यवस्थित आहे का, तिथले शिपाई चांगले आहेत का, त्यांची पोलीस स्टेशनला त्यांचे नोंद आहे का, हे सगळं पाहण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा करणार आहे. हे आपल्यामार्फत मी आपल्याला सांगू इच्छित आहे.